नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत ज्वारीच्या पिठाची कुरकुरीत आणि जाळीदार धिरडी. संध्याकाळी घरी दमून आल्यानंतर आपल्याला खूप भूक लागलेली असते. रोज रोज चहाबरोबर पाव आणि बिस्किट खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, काहीतरी छान खावंसं वाटतं. म्हणूनच आज आपण घरामध्ये सहज उपलब्ध असलेल्या ज्वारीच्या पिठाची आणि पाच मिनिटांमध्ये होणारी झटपट धिरडी करणार आहोत. जाळीदार, कुरकुरीत, चवदार आणि झटपट. सुरुवात करूया. प्रथम आपण ना हे मिरची कोथिंबीर घेतलेली आहे ना, ती कापून घेऊया. तिखट तुम्हाला किती हवं त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण ठेवायचं आहे. मिरच्या शक्य होतील तेवढ्या तुम्ही पातळ कापल्या पाहिजेत. मी ह्या तिखट मिरच्या असतात ना, छोट्याशा लवंगी मिरच्या, त्या घेतलेल्या आहेत. थोडी कोथिंबीर घेऊया. कोथिंबीर पण बारीक कापायची. आपली मिरची कोथिंबीर वाटून झालेली आहे. आता काय करायचं, मी हे एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी एक वाटी भरून ज्वारीचं पीठ घेते. त्यामध्ये एक चमचा रवा घालणार आहे मी, जाडा बारीक कोणताही चालेल रवा. एक चमचा कांदा बारीक चिरलेला घालणार आहे मी. कांदा तुम्हाला कमी घालायचा असेल कमी घालू शकता, जास्त घालायचा असेल जास्तही घालू शकता. आणि त्याच्यामध्ये आपण ही मिरची चिरलेली आणि कोथिंबीर, मीठ घालूया. अर्धा छोटा चमचा मी मीठ घालते. आणि आता हे कोरडं पीठ आहे, कांदा बिंदा सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि आता काय करायचं, आपण या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ना, म्हणून याच वाटीने पाणी घालायचं त्याच्यामध्ये. तर पाणी किती घालायचं, तीन वाट्या आपण पाणी घालणार आहोत, पण पाणी एकदम नाही घालायचं. आधी आपण एक वाटी घालूया, आणि मिक्स करून घेऊया पिठामध्ये पाणी, कारण एकदम जर आपण पाणी टाकलं तर त्याच्या गुठळ्या होतात पिठाच्या आणि मग त्या मोडायला आपल्याला जरा वेळ लागतो. पण असं केलं तर पिठाच्या गुठळ्या होतच नाहीत. ही दुसरी वाटी घालूया. ही ज्वारीची धिरडी पचायला अगदी हलकी असतात आणि या धिरड्यांना पूर्वतयारीची काहीही गरज नसते. शिवाय ही धिरडी आपण न्याहारीला पण खाऊ शकतो आणि डब्यात सुद्धा नेऊ शकतो. दोन वाट्या पाणी झालेलं आहे, आता आपण तिसरी वाटी घालूया. आपल्या अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीयेत. आता काय करायचं, हे पीठ पाच मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. आपण त्या पिठामध्ये रवा टाकलेला आहे ना, तो मुरण्यासाठी किंवा फुगण्यासाठी पाच मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत. धिरडी करण्यासाठी मी हे मध्यम गॅसवरती हा एक तवा ठेवलेला आहे. तवा जरा तापला की आपण थोडंसं त्याच्यावरती तेल घालणार आहोत आणि हे घातलेलं तेल आपण टिश्यू पेपरने छान पुसून घेणार आहोत, म्हणजे ते सगळीकडे व्यवस्थित सगळ्या तव्याला तेल लागेल, म्हणजे असा थिन लेअर तव्यावरती तयार होईल, जेणेकरून आपला धिरडं आपलं तव्याला चिटकणार नाही. आणि आपल्याला तव्याचं टेम्परेचर मेंटेन करायचंय, म्हणून काय करायचं, एक पाण्याचा हपका तव्यावर टाकायचा आणि पुन्हा टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचं हे पाणी. रवा खाली बसतो म्हणून पुन्हा पुन्हा आपण प्रत्येक वेळेला धिरडं घालताना अगदी तळापासून पळी घालून छान ढवळून घ्यायचं आणि मगच धिरडं घालायचं. तवा आपला छान आता तापलेला आहे. आता वरून धिरडं घालायचं.
म्हणजे आपल्या धिरड्याला छान जाळी पडते. बघा आपल्या धिरड्याला किती छान जाळी पडलेली आहे. आता वरून थोडंसं तेल घालूया, साधारण अर्धा एक चमचा, आणि गॅस मध्यम ठेवूया. दोन मिनिटं आपलं धिरडं झाकून ठेवायचं. एक दोन मिनिटांनी आपण झाकण काढलेलं आहे आणि आपण आता धिरड्याच्या कडा सोडवून घेऊया. ते ऑलरेडी सुटलेलेच आहेत. जेव्हा आपलं धिरडं शिजतं तेव्हा आपलं ते कडा सोडतं, म्हणजे याचाच त्याचा अर्थ आहे की आपलं धिरडं शिजलेलं आहे. सुंदर कुरकुरीत आणि जाळीदार धिरडं आपलं तयार आहे. धिरडं खूप सुंदर झालेलं आहे. काढून घेऊया आपण ते आता. सुंदर जाळीदार आणि कुरकुरीत धिरडं तयार आहे. एकदम असं ते गॅसवरचं धिरडं काढायचं आणि पानामध्ये वाढायचं आणि पटापट खायचं. अजून एक धिरडं मी तुम्हाला करून दाखवते. थोडंसं तेल घालूया तव्यावरती आणि ते छान पुसून घेऊया. प्रत्येक धिरडं तव्यावर घालताना ही कृती करायची, म्हणजे आपलं धिरडं तव्याला चिटकत नाही. आणि पाण्याचा हातमा मारायचा आणि तव्याचं टेम्परेचर मेंटेन करायचं. पाणी पुसून घेऊया टिश्यू पेपरने. पीठ छान परत एकदा ढवळून घेऊया आणि धिरडं टाकूया.
थोडंसं तेल टाकूया वरून. जाळी सुरेख पडलेली आहे आपल्या धिरड्याला. दीड दोन मिनिटं झाकून ठेवूया आणि गॅस मध्यम करूया. दोन एक मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. वाव, तुमचा जर गॅस छोटा असेल ना तर आपण तवा असा सगळ्या बाजूने असा थोड्या थोड्या वेळाने असा फिरवून घ्यायचा, म्हणजे सगळ्या धिरड्याला समान हीट म्हणजे उष्णता लागते आणि छान होतं आपला धिरडं आपलं छान होतं एकदम एकदम कुरकुरीत आणि जाळीदार झालेलं आहे आपला हे धिरडं. डोशासारखं आपलं धिरडं एकदम कुरकुरीत झालंय आणि तेवढंच जाळीदार सुद्धा झालेलं आहे. आपली कुरकुरीत आणि जाळीदार ज्वारीची धिरडी तयार आहे. सोबत आपण वांग्याचं भरीत दिलेलं आहे. धिरडी चांगली होण्यासाठी दोन तीन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक धिरडं तव्यावर टाकण्यापूर्वी तवा कडकडीत गरम करून घ्यायला पाहिजे आणि मग पीठ ढवळून थोड्या उंचावरून धिरडं तव्यावरती टाकायचं, म्हणजे आपल्या धिरड्याला छान जाळी पडते. दुसरी टीप म्हणजे प्रत्येक वेळेला धिरडं तव्यावर टाकण्यापूर्वी तवा तेल आणि पाण्याने टिश्यू पेपरने स्वच्छ पुसून घ्यायचं आणि मगच धिरडं तव्यावर टाकायचं, म्हणजे आपलं धिरडं तव्याला चिटकत नाही. टिप्स आणि रेसिपी आवडल्या असतील तर शेअर अँड लाईक करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.